मित्रांनो राम राम. महाराष्ट्राचा आता एकच नवा ब्रँड, तो म्हणजे देवा भाऊ. बरोबर आहे. आता मी हे का म्हणतो मित्रांनो, तिथे हेडिंग पाहून तुम्हाला कदाचित वाटलं असेल मी काहीतरी अतिशयोक्ती बोलतो किंवा फडणवीस साहेबांचं गुणगान करतो किंवा काय करतो, पण तसं नाही. म्हणजे आज जे काय महानगरपालिकेचा रिझल्ट लागतोय, मी आता बोलतोय 2:30-3च्या आसपास, 3 वाजले असतील, तोपर्यंत जवळजवळ सगळ्या महापालिकेचं निवडणुकीचा निकाल जवळजवळ त्याचे डिक्लेरेशन होत आलेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी होतं आहे अगोदर, परंतु जे काही संकेत आपण जे म्हणतो त्या सगळ्यामध्ये भाजप आघाडीवर दिसतो. म्हणजे 29 पैकी जवळजवळ 25 महानगरपालिकेमध्ये भाजप महायुतीची सत्ता तिथे येऊ शकतो, त्यांचे महापौर तिथं बसू शकतो. म्हणजे आत्ताची ती आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो. जे काय दोन चार आहे तिथं वेगवेगळे, लातूरमध्ये म्हणा, कोल्हापूरमध्ये म्हणा, तिथं वेगवेगळे गणित आहे, मालेगावमध्ये म्हणा, म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणी दोन चार सोडले तर जवळजवळ पूर्ण पॅन महाराष्ट्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व आज उभारी लागलेलं आहे, उभारून आलेलं आहे. तर ह्याच संदर्भात थोडीशी चर्चा करू मित्रांनो. मी कृष्णा अत्रे, आपण बघत आहात माझा संवाद. मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी महाराष्ट्रातल्या 288 नगरपालिकांचे रिझल्ट लागले, त्याच्यात पण जवळजवळ हेच ट्रेंड आपल्याला दिसून आले. म्हणजे जो काय विधानसभेला मतदान झालं तेवढे त्यांचे आमदार निवडून आले महायुतीचे, तेवढ्याच ठिकाणी, त्याच ठिकाणी, त्या जवळपास तेवढ्या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष प्रस्थापित झालेले आपण बघितले असेल. आणि आत्ताच्या आज जी काही निवडणूक लागते, निकाल लागतोय, त्याचा रिझल्ट येतोय लाईव्ह, तर जवळजवळ हेच ट्रेंड आपल्याला दिसतोय मित्रांनो. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये, टोटल महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मराठवाडा घ्या, कोकण घ्या, विदर्भ घ्या, पश्चिम महाराष्ट्र घ्या, उत्तर महाराष्ट्र घ्या, मध्य महाराष्ट्र घ्या, जवळजवळ सगळं सर्वांगून जे काही एक नेतृत्व पुढे येतं ना मित्रांनो, ते देवेंद्र फडणवीस साहेबांचं, तर जे आजचे मुख्यमंत्री. आणि म्हणून मी आज शब्द तो वापरला की महाराष्ट्राचा नवा ब्रँड उदयास येतो तो म्हणजे देवा भाऊ. मित्रांनो विचार करा फडणवीस साहेबांचं आणि इतर ब्रँडचं. म्हणजे मला एक राहून राहून एक गंमत वाटते मित्रांनो की सुप्रियाताई सुळे आपल्या बारामतीच्या खासदार, पवार साहेबांच्या कन्या, यांचं ते वक्तव्य राहून राहून आठवतं, एक अकेला देवेंद्र क्या करेगा. जे काही बरेच विश्लेषक सांगतात की 4-5 वर्षापूर्वी त्यांनी ते वक्तव्य केलेलं होतं. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या बाबांच्या आशीर्वादानं, आणि त्यावेळेस सुप्रियाताईंनी हे वक्तव्य केलं होतं की अकेला देवेंद्र का क्या करेगा. आणि तेव्हापासून देवेंद्र साहेबांनी ज्या काही प्रकारे आपलं राजकीय गणित फिरवले आणि आपलं नेतृत्व प्रगल्भ केलं, अनेक पैलू त्याला पाडले गेले. मित्रांनो, विचार करा, देवेंद्र साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा जर विचार केला तर आपण विचार करू शकतो की त्या माणसाने किती सहन केलेलं आहे. म्हणजे जरांगेसारखा एक सामान्य माणूस, त्याला पवार साहेबांनी हाताशी धरून फडणवीस साहेबांच्या विरुद्ध उभं केलं. अगदी नको नको ते बोलले, आईवरून शिवीगाळ केलं, काय काय नाही बोलले ते. कोणताही सर्वसामान्य व्यक्ती येऊन फडणवीस साहेबांना शिव्या देतोय, राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्याबद्दल काही आडवा तिडवा बोलतो, परंतु देवेंद्र साहेबांनी एक सुद्धा चुकीचा शब्द उच्चारलेला नाही, भाषा वाकडी तिकडी बोललेली नाही किंवा प्रतिक्रिया सुद्धा त्याच्यावर दिलेली नाही, सौम्य प्रतिक्रिया दिली. आपण बघत असाल त्यांचं जे व्यक्तिमत्व फुलत चाललं ना मित्रांनो, त्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आता त्यात जवळजवळ महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं सगळं भाजपचा किंवा महायुतीचा डंका वाजतोय, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाचा कोणीतरी विचार केला पाहिजे. म्हणजे ज्या प्रकारे पवार साहेबांनी फडणवीस साहेबांना त्यांना हरवण्यासाठी, त्यांचं नेतृत्व फेल करण्यासाठी अनेक क्लुप्त्या केल्या, त्या क्लुप्त्यामधूनच फडणवीस देवेंद्र उद्धव साहेबांना हाताशी धरून देवेंद्र साहेबांना मुख्यमंत्री होऊन दिलं नाही वगैरे वगैरे ते बघितलं. म्हणजे जो पवार साहेबांचा ब्रँड होता तो पश्चिम महाराष्ट्रापुरता होता. आत्ता जो काय ब्रँड आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये ऐकतो, त्या ब्रँडचा, ठाकरे ब्रँडचा सुद्धा महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या BMCमध्ये पूर्ण बोजवारा उडालेला आपण दिसतो. जवळजवळ 25 वर्षानंतर त्यांची सत्ता खाली होते. म्हणजे उद्धव ठाकरे साहेब किंवा ठाकरे ब्रँडचा फज्जा उडालेला आपण बघितला असेल आणि त्यांना सुद्धा देवाभाऊच्या ब्रँडनी खालसा करून टाकलेलं आहे. विचार करा मित्रांनो, म्हणजे उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा राज ठाकरे साहेब म्हणा, आत्ता ते एकत्र आल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना नको नको ते बोललेले, अनेक प्रकारची शिवीगाळ केलेली, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप केलेले, अनेक तुच्छ लेखलेले, अनेक टोमणे मारलेले, अनेक काय जे नाही ते बोललेले. अगदी त्यांचा नगरसेवक सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना काही बोलत होता, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगदी शांत आणि संयमाने आपली राजकीय खेळी केलेली आहे आणि यांना राजकारणातून हळूहळू हळू नेस्तनाबूत केलेलं आहे. आहे का नाही? म्हणजे ज्या शिंदे साहेबांना फोडण्याची प्रक्रिया केली, त्यानंतर अजितदादांना फोडण्याची प्रक्रिया केली, म्हणजे पवार साहेबांचा ब्रँडसुद्धा त्यांनी संपवून टाकला. ज्या पवार साहेबांनी फडणवीसला पॅन महाराष्ट्र त्यांना त्यांच्या ताब्यात जाऊ नये किंवा त्यांचं नेतृत्व उभं राहू नये म्हणून अनेक क्लुप्त्या केल्या आपण बघितलं असेल. तसंच ठाकरे बंधूंना हाताशी धरून सुद्धा ठाकरे बंधूंनी सुद्धा तेच केलं. उद्धव ठाकरे सुद्धा मुंबईमध्ये तुम्ही मुंबईचे नाही बुवा, तुम्ही नागपूरचे आहे, तुम्हाला मुंबईचं काय करणार, महाराष्ट्रातली जनता म्हणजे आम्ही आहोत, मराठी जनता म्हणजे आम्ही आहोत. आता ते महाराष्ट्राचे ते ब्राह्मण समाजाचे आहे आणि ते सुद्धा मराठी बोलतात लिखित, तरीसुद्धा त्यांना अमराठी ठरवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे साहेब किंवा राज ठाकरे साहेबांनी केलेला आहे. आणि ठाकरे ब्रँडच कसा आहे हे त्यांनी अनेक आपल्या पत्रकारांशी, आपल्या विश्लेषकांची, आपल्या बुद्धिमंतांशी हाताशी धरून फडणवीस साहेबांना अनेक बॉम्बगोळे, अनेक प्रकारचे लांछन लावण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यांना सौम्यतेने उत्तर दिलं आणि सौम्य शब्दात, योग्य शब्दात आणि अगदी संयमितपणे त्यांना उत्तर दिलेलं आपण बघितलं असेल. त्यांची कोणतीही भाषा अतिताईची आपल्याला दिसली नाही किंवा उद्वेगीची दिसली नाही किंवा त्यांना शिवगाळ करण्याची त्यांची भाषा दिसली नाही. म्हणून आज पॅन महाराष्ट्र देवाभाऊच्या पाठीमागे उभं राहिलेलं आपण बघितलं असेल. आता हे मान्य करणार नाही ठाकरे बंधू पण काय बोटाला शाई पुसली किंवा मतदार यादीच हे केलं किंवा आता आपण बघितलं म्हणजे जसं भाजपाचा उदय होत चालला त्यांना निवडणुका जिंकणं कठीण चाललं विरोधी पक्षांना, आणि मग ते वेगवेगळे सांगतात की EVMच हॅक केलं, मतदान यंत्रणाच हॅक केली. आता ते त्याचं काही चालाना म्हणून मतदार यादीमध्येच घोळ केला आहे, त्याच्यामध्येच वेगवेगळे मतदान केलं आहे, दुबार मतदान करतायत, डुप्लिकेट मतदान करतायत, काही मतदान याद्यांमध्ये घोळ, हे एक टूम उठवलं गेलं. आणि काल बघितलं असेल मित्रांनो, शाई पुसण्याचं नाटक अनेक चॅनलवर आपण बघितलं असेल. आता शाई तुम्ही स्वतःहून खोडली तर खोडणार आहे ना ती, त्यात थोडा वेळ जाऊन दिला तर नाही खोडणार, परंतु एक नॅरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. खोटे नॅरेटिव्ह करून फडणवीस साहेबांना पराभूत कसं करायचं, त्यांचं नेतृत्व सक्सेस कसं होऊन द्यायचं नाही, हे अनेक प्रयत्न अनेक पक्षांनी केले, अनेक नेत्यांनी केले, अनेक हे केले, परंतु देवेंद्र साहेबांनी अगदी संयमितपणे, अगदी संयमपणे या सगळ्यांवर प्रतिक्रिया दिलेली आपण बघितलं असेल. जिथं जिथं आपली सत्ता येणार नाही तिथं तिथे विरोधी पक्षांचे जे जे चांगले नेते त्यांना हाताशी धरून, त्यांना आपलंसं करून, त्यांना काय आता राजकारण म्हटलं सगळं चाललं, त्यांना लालूच दाखवून म्हणू आपण किंवा धमकावून म्हणू, त्यांना आपल्या पक्षात घेतलं आणि तिथं समोरच्याचा फडशा पाडलेला आपण बघितलं असेल. अनेक उदाहरण आहे, म्हणजे शिंदे साहेबांचं ते एक मुख्य उदाहरण आहे. शिंदे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचे गड खालसा करायचा असेल तर शिवसेनेला फोडावं लागेल ही त्यांची रणनीती होती आणि ती अगदी मोठ्या प्रमाणात हे केलं. तसंच पवार साहेबांनी सुद्धा रणनीती करून अजितदादांना बाहेर काढलं. आता असं म्हणतात की शरद पवारांनीच अजितदादांना पाठवलं, जे काय असेल ते राजकारण, परंतु आज महाराष्ट्राचा पॅन नेता म्हणून, म्हणजे महाराष्ट्राचा एक प्रमुख नेता म्हणून देवाभाऊचं नाव गाजतंय आणि ह्या आपण काय म्हणून महानगरपालिकेच्या निकालाने ते जवळजवळ फिक्स होत गेलेलं आहे. आपण बघितलं असेल आत्ताच्या निवडणुकीमध्ये BMCमध्ये भाजपचा महापौर बसणार आहे आणि तो मराठीच बसणार आहे. त्यांनी अनेक वेळा सांगितलेले हिंदू असणार आहे. म्हणजे म्हणजे देवा भाजपचं हिंदुत्व हे बेगडे आहे, गाईचं हिंदुत्व आहे, तर आमचं ताईंचं हिंदुत्व आहे वगैरे वगैरे उद्धव ठाकरे साहेबांनी अनेक टोमणे मारले, पण त्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. कोणती अशी खालच्या दराची भाषा त्यांनी सांगितली. आणि आपल्याला आठवत असेल मागच्या 4-5 वर्षापूर्वी देवेंद्र भाऊनी एका मुंबईच्या एका सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही आणि तुम्ही म्हणजे शिवसेनाही नाही. हे वाक्य बोलले नाही, पण त्यांनी ते दाखवून दिलं, शिवसेना सुद्धा तुमच्या ताब्यात नाही. हे जे काय त्याने गणित मांडलं होतं साहेबांनी, देवेंद्र साहेबांनी, ते आज तंतोतंत खरं ठरलंय. आजच्या घडीला देवेंद्र साहेबांच्या सारखा नेतृत्व असणारा कोणताही नेता नाही मित्रांनो. पवार साहेब होते, त्यात त्यांच्या नेतृत्वाला आपण नावं ठेवत नाही, परंतु त्यांचं जे नेतृत्व आहे ते पाडापाडीचं नेतृत्व होतं. आपल्याला सत्ता कशी मिळेल किंवा दुसऱ्याला खालसा कसं करता येईल किंवा सत्तेचं कारण त्यांनी केलेलं होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2.5 वर्ष विरोधी पक्षात राहिले, स्वतः मुख्यमंत्री पदाचे दावेदार असताना सुद्धा उपमुख्यमंत्रीपद घेतलं. म्हणजे जिथं जिथं आपलं ज्यावेळेस आपली चलती नाही त्यावेळेस माघार घेण्याची जी काय क्षमता त्यांच्यामध्ये आहे ती वाखाणण्याजोगी मित्रांनो. म्हणून आजच्या ह्या घडीनं आता याच्यानंतर जिल्हा परिषद झेडपी याच्या निवडणुका लागणार आहे, त्या घोषित पण झालेल्या काही ठिकाणी, परंतु जेव्हा कधी त्या होईल त्यात सुद्धा भाजप किंवा महायुतीचा डंका असणार ही काळ्या दगडावरची रेग आहे मित्रांनो. म्हणून भाजपचं नेतृत्व एक सक्षम हातामध्ये आणि विशेष ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही केंद्रीय मोठा नेता त्यांनी बोलवलेला नव्हता. असं वाटलं होतं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असेल किंवा अमित शहाजींची सभा असेल, परंतु कोणताही मोठा नेता न बोलावता एका हाती महाराष्ट्रातल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांनी एका हाती निवडून आलेले आहे. आणि असं म्हणतात की ज्याची ज्याची सत्ता असते त्यांची ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका विजय होत असतो. परंतु तरी जरी असलं तरी परंतु जे काही नाराजी किंवा वेगवेगळे घटक त्याला असतात ते आपण बघत असतात. परंतु ह्या ज्या राजकारणामध्ये म्हणजे नगरपालिकेच्या नगर ज्या काही 288 झाल्या आणि 21, या सगळ्यांमध्ये देवेंद्र भाऊंचा एकच नारा होता, विकास. कशा कशा प्रकारे स्थानिक नेतृत्वाला संधी द्यायची, तेथील स्थानिक शहराचा विकास व्हायचा. आपण त्यांचे वेगवेगळ्या मुलाखती ऐकल्या असेल, त्याच्यामधून सुद्धा त्यांनी तोच मुद्दा मांडलेला आहे की आमचं प्राधान्य विकासाला आहे. मग त्यासाठी वेगवेगळ्या पक्षातले लोक जरी घ्यायचं ठरलं तरी त्यांनी ते घेतलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आपल्या काही लोकांना, स्थानिक लोकांना किंवा जे जुने लोक आहेत त्यांना नाराज करण्याची वेळ आली तरी ते त्यांनी केलेलं आहे. पण तिथले गणित बसवण्यासाठी त्या त्या वेगवेगळ्या पक्षातले लोक घेऊन आपला जो भाजपचा अजेंडा आहे तो त्यांनी राबवलेला आहे. अशा प्रकारे एक महाराष्ट्रातला एक आज एकमेव नवा ब्रँड उदयास आलेला असं मला वाटतं मित्रांनो. तो नवा ब्रँड म्हणजे देवा भाऊ. त्यांनी सगळे ठाकरे ब्रँड उद्ध्वस्त केला, पवार ब्रँड उद्ध्वस्त केला आणि आज महाराष्ट्राला नवा ब्रँड मिळाला आहे तो म्हणजे देवा भाऊ. मित्रांनो, पटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.